काल अमित शाह यांनी संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला. समस्त आंबेडकरवादी अनुयायी यांच्या तीव्र भावना दुखावलेल्या आहेत आणि सर्व देशामध्ये रस्त्यावरती ते निषेध करत आहेत. आणि ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव या देशात चालत नाही, त्यांनी या देशामध्ये राहू नये. हा देश फुले शाहू आंबेडकर या विचारानेच चालणार. ज्यांना हा विचार मान्य नाही, त्यांनी हा देश तात्काळ सोडावा. आणि अमित शाह, तुम्ही तडीपारच आहात. आज पण आम्ही तुम्हाला तडीपारच या नावाने ओळखतो आणि तुम्हालाही या देशातून लवकरात लवकर आम्ही तडीपार केल्याशिवाय राहणार नाही. नरेंद्र मोदी याचं समर्थन करतात का? RSS याचं समर्थन करतात का? तर हो, ते याचा काही बोलणार नाही, त्याचं समर्थनच करतात. त्याच्यामुळे या सर्वांनी तात्काळ हा भारत देश सोडला पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीने याच्या पुढे तुमच्या राजकीय भाषणामध्ये, तुमच्या राजकीय सभांमध्ये, राजकारणामध्ये मतं मागण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नावाचा उपयोग करू नये, जय भीमचा नावाचा उपयोग करू नये. आणि याच्या पुढे तुमच्या सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आम्हाला दिसला तर तुमच्या सभा आम्ही उधळल्याशिवाय राहणार नाही. लवकरात लवकर तात्काळ तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामधले बाबासाहेबांचे फोटो काढा, अन्यथा आम्ही ते काढण्यासाठी येऊ. कारण तुमच्या मनामध्ये द्वेष असेल तर फक्त नावासाठी फोटो लावून चालणार नाही आणि तुम्हाला हा देश तात्काळ सोडावा लागेल आणि तुम्हाला आमचा तीव्र विरोध रस्त्यावरती दिसेल, संसदेमध्ये दिसेल आणि संसदेच्या बाहेर दिसेल. जय भीम, जय भारत.